पाणीपट्टी जरी पाहिजे असेल तर मग गावाला सगळा पाणीचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. एका गल्लीला जास्त पाणी सोडतात, एका गल्लीला कमी सोडतात. तोंड बघून सोडायचं नाही पाणी.
आणि महिना झाला नाही.
आता महिना नवा पंधरा तीन आठवडे होऊन गेलं, पाण्याचे थेंब नाही. माणूस जगायचं काय मरायचं हेच ग्रामपंचायतीनं सांगायला पाहिजे. आणि मा- पावसाळ्यात ही तरा, उन्हाळ्यात काय तरा होईल माणसाची? आ- आरोग्याला पाण्याची अजिबात पुरवठा नाही. पाणी पुरवठा हे सगळेच केला पाहिजे हा.
मी आरगेतला एक छोटा व्यापारी आहे आणि मी अजून मी बाजारपेठेमध्ये माझं दुकान आहे. बाजारपेठेचा रस्ता हा पंधरा वीस वर्षा वीस पंचवीस वर्षात झाला नव्हता, म्हणजे चांगल्या पद्धतीने रस्ता झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि छान वाटतं आज गावामध्ये फिरत असताना. परंतु एक खंत अशी आहे की त्याने ते व्यव- हे पा- म्हणजे कॉन्क्रिटीकरण चांगलं केलंय, त्यांनी निधी चांगला आणला, गावासाठी त्यांनी विकास केला, ही गोष्ट खरी आहे. परंतु पाण्याची जी लेन त्यांना पाणी पाणी म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, पिण्याची पाण्याची पाईपलाईन हे त्याला थोडंफार जमलेलं नाही आहे. ते तिने त्यांनी लक्ष देऊन क- करावं. आणि काय आहे, त्यासाठी पाईपलाईनसाठी आणि तेच कॉन्क्रीट त्यांना खोदकाम करायची पाळी आलेली आहे. त्यामुळे केलेला रस्ता हा चांगला असून आणि तिथं खड्डे पडणे किंवा आणि तिथं खोदकाम करणे आणि ते पेटेमध्ये आणि बरोबर दिसते ना, त्यासाठी तिने एक काहीतरी वेगळा मार्ग काढावा आणि त्यासाठी पाण्याची पिण्याची पाईपलाईन व्यवस्थित सुधारणा करावी आणि असंच गावाची आणि गावची सुधारणा व्हावी.
मी माजी सरपंच एस आर पाटील आरग, विद्यमान सदस्य. आज जे गावामध्ये गेले बहात्तरच्या दुष्काळापासून रस्ते इतके खराब होते की कोट्याधीश रुपये खर्च करून कॉन्क्रीट रस्ते गावातून बनवले गेलेत, पण परिस्थिती गावात अशी झाली आहे, पी जी एल योजनेची जे मुख्यमंत्री पी जी एल योजना आहे त्या योजनेने लाईन टाकली आहे, ती पाईपलाईन आहे ती निकृष्ट दर्जाची असल्यामुळं ती पाईपलाईन लिकेज होत चालली आहे आणि सातत्याने लिकेज काढण्यासाठी सगळे पुन्हा कॉन्क्रीट रस्ते उखरले चालले आहेत. ह्या योजनेमधला इतका मोठा भ्रष्टाचार आहे की तो भ्रष्टाचार कधी संपणार नाही अशा पद्धतीनं सगळं कामकाज चालू आहे. गावामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही, त्याला कारण हे आहे, कारण इतक्या वर्षातनं हे झालेले रस्ते कॉन्क्रीटचे आहेत, ते पाईपलाईनमुळं किंवा त्या हलक्या क्वालिटीच्या पाईपामुळं लिकेज झालं, लिकेज व्हायला लागले आणि त्या लिकेजसाठी त्याच्यावरही भ्रष्टाचार, लिकेज काढण्याबाबत भ्रष्टाचार व्हायला लागला. रस्ते काही ह्या पुढच्या कालावधी त्या गावात राहतील असं मला वाटत नाही.
आरग गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालाय तो फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कारण मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये मुळात साडेबारा कोटी रुपये खर्चून पाईपलाईन हे गाव भाग सोडून गाव भागात तर रस्ते सगळे उकरून रस्त्यांची दुरवस्था केली ती केली आणि मळा भागात अशोकनगर, मिरज रस्ता, मळा भाग, लांडगेवाडी इथं गरज नसताना किंवा तिथपर्यंत पाणी जायची त्यांच्या जवळ व्यवस्था नसताना ते पाईपलाईन खोदून पाईपलाईन टाकून पाईपलाईनचे पैसे मंजूर करून आपलं घर भरायचं काम हे ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी सर्व कमिटीने केलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा आता सहा महिने झालं खोदकाम यांचं चालू आहे, तरी सुद्धा पावसाळ्यात एवढी बिकट अवस्था आहे की आरग गावामध्ये चावीला पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी पंधरा पंधरा ते वीस वीस दिवस येत नाही. महिलांनी आक्रोश आहे महिलांच्यात, महिलांनी ग्रामपंचायतवर कित्येक वेळा मोर्चे आणल्यात, तरी सुद्धा ह्यांना कशाचीही.